दादर रेल्वे स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस असे नामांतर करण्यात यावे व अनेक प्रलंबित मागण्या याबाबत दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार रोजी अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या मंत्र्यांवर जन आक्रोश मोर्चा इगतपुरी येथून पंचवटी एक्सप्रेसने रवाना होणार असून त्याबाबत अखिल भारतीय आदिवासी सेनेचे संस्थापक प्रमुख माननीय उघाडे साहेब हे आपले मनोगत व्यक्त करीत सदरील मोर्चास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याबाबत जनतेला आवाहन करीत आहेत.
आज आपण अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या मध्यवर्ती कार्यालयात पत्रकार मित्रांशी थोडासा वार्तालाप करू इच्छितो आणि अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या जन आंदोलनाची पार्श्वभूमिका या ठिकाणी विशद करू इच्छितो. महाराष्ट्रात अनेक मातब्बर नेते आहेत झाले, अशा कोणत्याही नेत्यांचा अवमान आणि अवहेलना महाराष्ट्र राज्याच्या सरकारकडनं झाली नाही, परंतु तशी अवहेलना आज महाराष्ट्रात ज्या घटनाकाराने भारतीय घटनेचं संविधान तयार केलं ते संविधानाचे जनक आहेत अशा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा मात्र या महाराष्ट्र राज्य सरकारकडनं अवमान केला जातोय, ही मोठी दुर्दैवी बाब आहे. अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेनं मुंबईत मध्य रेल्वे स्थानकाचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टर्मिनस नामांतर करण्यात यावं अशी मागणी आग्रही विनंतीपूर्वक केलेली असताना या मागणीवरती आतापर्यंत अनेक विविध संघटनांनी जनआंदोलनही केलेली आहे. अशी वेळ कुठल्याही नामांतराच्या बाबतीत झाली नाही. इव्हन इथपर्यंत की महाराष्ट्रामधलं मुंबईचं पूर्वीचं व्हीटी रेल्वे स्टेशन होतं त्याचं छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस नामांतर केलं, त्यावरही कोणी विरोध केला नाही. कुर्ल्याला लोकमान्य टिळक टर्मिनस नामांतर केलं, त्यातही कोणी विरोध केला नाही. कोल्हापूरला आदिवासी सेनेची मागणी होती छत्रपती शाहू महाराजांचं नाव द्या, तीही मागणी मान्य झाली. संभाजीनगरला औरंगाबादचं औरंगाबाद रेल्वे स्टेशनचं संभाजीनगर नाव केलं, अहमदनगरचं अहिल्याबाई नगर नाव केलं. या सगळ्या नामांतरामध्ये कुणीही कुणालाही कुठेही विरोध झाला नाही. परंतु हा छुपा द्वेष जो आहे या महाराष्ट्रात छुप्या द्वेषाच्या राज्यकर्त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला दादर रेल्वे स्टेशनचं नामांतर करण्यात अप्रत्यक्षरित्या जो आजपर्यंत विरोध दर्शवला ही मोठी दुर्दैवी बाब आणि निषेधार्ह आहे. आणि म्हणून आता माननीय उच्च न्यायालयाने आदेश जरी जर काढले असतील किंवा आझाद मैदानातच आपण आंदोलन करा, पण या आझाद मैदानात आंदोलन करा की आज राहत्या ठिकाणातून आंदोलन करा, जर मुख्य राज्याचे जर राज्यकर्तेच बोलणार नसतील ते आझाद मैदानात येऊन बी उपयोग काय आमचा? आझाद मैदानात नेतो आम्ही, बसतो आणि उठून पुन्हा कुठेतरी धातूर मातूर आम्हाला सांगोपन करून पाठवून देतात. आतापर्यंत अखिल भारतीय आदिवासी सेनेने केलेल्या जन आंदोलनामध्ये कायदा सुव्यवस्था संविधानिक मर्यादा राखून आणि जनहित राखून कुठल्याही आंदोलनातून कोणत्याही जनतेला कोणताही त्रास न होता, प्रशासनाला न होता सहकार्याच्या भूमिकेतनं आपण प्रश्न मांडत आलो. त्यात काही प्रश्न सुटले, काही बाकी आहेत. आजही आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्यांचे सहकारी मित्र अजितदादा पवार साहेब यांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. त्यांनी एक महाराष्ट्रामधला मुंबईतला एक वादग्रस्त ज्वलंत असा प्रश्न अत्यंत कुशलतेने हाताळून हे आंदोलन तुम्ही पार पाडलं, त्यांच्या मागण्या मान्य करण्याचं तुम्ही धाडस दाखवलं. मग अशाच प्रकारे मुंबईमधल्या दादर रेल्वे स्टेशनचं नामांतर करायला काय अडचण आहे तुम्हाला? आणि म्हणून आता हा अंतिम लढाईचा निर्णय आज अखिल भारतीय सेनेने घेतला आहे. या लढ्यामध्ये अनेक बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे विचारधारेचे पक्ष असतील, संघटना असतील, मान्यवर नेते असतील, तेही या आंदोलनात सहभागी होतील अशी आशा ठेवतोय आम्ही आता. आणि येत्या नऊ सप्टेंबरला दादर चैत्यभूमीपासून ते राजभवन, मंत्रालय आणि राष्ट्रवादी काँग्रेस भाजप प्रदेश कार्यालय, शिवसेना प्रदेश कार्यालय व महानगरपालिका आयुक्त कार्यालयावरती हा जन आक्रोश बोंबाबोंब मोर्चा जाणार आहे. याची नोंद राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि यांनी घ्यायची आहे. आज या आंदोलनाला कुठल्या प्रकारचं गालबोट लागलं नाही पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. आणि कधी करणार, काय करणार, होणार की नाही होणार याचा सक्षम आज या मोर्चातून, या जन आंदोलनातून आम्ही स्पष्टीकरण या सरकारकडनं अपेक्षित आहोत. आणि त्या अनुषंगानं मी सर्व जनतेला, बाबासाहेब आंबेडकर प्रेमी जनतेला आवाहन करतो की आपणही विविध पक्ष संघटनेत असाल, विखुरलेले असाल, पण बाबासाहेब हा सर्वांचा नेता आहे, सर्वांचा मार्गदाते आहेत, सर्वांचे आश्रयदाते, आधारस्तंभ आहेत. त्यांचा अपमान अपमान आपला अपमान झाला तर चालेल, पण बाबासाहेबांचा अपमान आपण कधीच सहन करणार नाही, करू नका अशी जाहीर आव्हानास्पद विनंती करून आपण नऊ सप्टेंबरच्या या जनपद आक्रोश मोर्चामध्ये, लॉंग मार्चमध्ये सहभागी व्हावं असेही आव्हान आज या प्रसंगी मी आपल्या तमाम भीमसैनिकांना, बाबासाहेब आंबेडकरी विचारातल्या प्रेरित जनतेला करीत आहोत. धन्यवाद.